देशाच्या स्वातंत्र्यासाठी सत्याग्रह तर विकासासाठी स्वच्छाग्रह महत्वाचा, पंतप्रधान. ईशान्य भारताचा विकास ही सरकारची प्राथमिकता असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. आपमधला अंतर्गत संघर्ष पुन्हा भडकला, अरविंद केजरीवाल यांनी मंत्र्याकडून 2 कोटी रुपये घेतल्याचा कपिल मिश्रा यांचा गंभीर आरोप. आम आदमी पक्षाच्या अडचणीत वाढ, भाजपा काँग्रेसकडून केजरीवाल यांच्या राजीनाम्याची मागणी. छत्तीसगडमध्ये अटक केलेल्या 19 नक्षलवाद्यांपैकी 9 जण सुकमा इथं केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या जवानांवर झालेल्या हल्ल्यात सहभागी असल्याचं उघड. काश्मीरमध्ये कुलगाम जिल्ह्यात पोलिसांशी झालेल्या चकमकीत लष्कर ए तय्यबाचा कुख्यात दहशतवादी फैयाज ठार, एक पोलीस शहीद, 3 नागरिकांचाही मृत्यू. काश्मीरचा प्रश्न केवळ पंतप्रधान नरेंद्र मोदीच सोडवू शकतात, मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांना विश्वास. तुरुंगात असलेले पक्षाचे माजी नेते शहाबुद्दीन यांच्याशी साधलेला संवाद ऑडिओ टेपद्वारे उघड झाल्याप्रकरणी राष्ट्रीय जनता दलाचे अध्यक्ष लालूप्रसाद यादव यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्याची भाजपाची मागणी. सौर ऊर्जा निर्मिती आणि विद्युतीकरणाच्या माध्यमातून रेल्वे विभाग येत्या 10 वर्षात ऊर्जेवरच्या खर्चात 41,000 कोटी रुपयांची बचत करणार, रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांचं प्रतिपादन. दिल्लीतल्या तुघलकाबादमध्ये झालेल्या वायुगळतीमुळे सुमारे 450 विद्यार्थी रुग्णालयात दाखल, दोषींवर कठोर कारवाई करण्याचे मुख्यमंत्री केजरीवाल यांचे आदेश. राज्यातल्या खार जमिनींच्या सुधारणेसाठी सरकार 5,000 कोटी रुपयांचा प्रकल्प राबवणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. बदलत्या भारताच्या आशा आकांक्षांची स्पंदनं टिपली तर बदलत्या भारताचे अनेक पैलू येत्या काळात प्रसार माध्यमांमधून पाहायला मिळतील, केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांना विश्वास. सुलतान अझलन शाह चषक हॉकी स्पर्धेत ऑस्ट्रेलियाला हरवून ब्रिटननं 23 वर्षांनी पटकावलं अजिंक्यपद, न्यूझीलंडला नमवून भारताला कांस्यपदक. इंग्लंडमध्ये होणाऱ्या ICC champions करंडक क्रिकेट स्पर्धेत भारतीय क्रिकेट संघ सहभागी होणार. फ्रान्समध्ये अध्यक्षपदासाठीच्या निवडणुकीत आज दुसऱ्या आणि शेवटच्या टप्प्याचं मतदान, मॅक्रॉन आणि पेन यांच्यात लढत.